आता हे जे चौथं काम आहे, तर याच्यामध्ये मी लाडकी बहीण आहे. तिचं जास्त प्रेम म्हणजे भावावरती आहे, समरदादाबरोबर, ज्याला ती पिंट्या दादा असं म्हणते.
एवढ्या ताजमध्ये जे हिच्या फॅमिलीनी अनाऊन्समेंटची हे ठेवली आहे, ते सरपोतदार फॅमिलीला जमलंच नसतं. आम्ही ताज नाही, कुठल्या तरी साध्या हॉटेलमध्येच हे सगळं मॅनेज केलं असतं. मला सगळ्यात जास्त नेल्सची काळजी हिच्या, भांडी घासताना प्रॉब्लेम होईल. घरामध्ये ती खूप स्वीट आहे, ती छान सगळ्यांचं समजून घेते, जसं अधिरा समजून घेत नाही. हिला खूप फिल्टर आहे, अधिराला जराही फिल्टर नाही.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. vin doghatli hi tutena ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या मालिकेतनं एक सुंदर जोडी आपल्या भेटीस येणार आहे आणि ती कोण आहे तर तुम्ही बघा. हॅलो, कसे आहात?
हॅलो, मजेत, एकदम मजेत.
मस्त मजेत. नीलम, how are you?
Yes, मी एकदम छान आहे. पण आता तुम्ही दोघं एका मालिकेतनं कमबॅक करतायत आणि सगळ्यात आधी तर कॉंग्रॅच्युलेशन की एक छान भूमिका घेऊन तुम्ही पुन्हा एकदा सज्ज झालात प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी. पण मला हेच विचारायला आवडेल की आधी सुबोधदादासोबत काम केलंय, आता पुन्हा एकदा कमबॅक करते, सो हा बॉन्ड आता किती छान तुमचा स्पेशल झालाय.
Of course हे सुबोधदादाबरोबरचं चौथं काम आहे आणि मागच्या वर्षी आम्ही 2 कामं केली, राईट. आणि मला असं वाटतं की यावेळी पण जो कॉल आला, मला असं वाटतं की मी हे कुठेतरी मॅनिफेस्ट करते आहे आणि आजकाल हे सगळीकडे आलेलं आहे #मॅनिफेस्टेशन. सो ते <laughs> मॅनिफेस्टेशन माझं पूर्ण झालं आहे आणि खूप मजा येते ॲक्च्युली काम करायला. सेम कम्फर्ट झोन आहे आणि खरं सांगायचं तर मी आता हे जे चौथं काम आहे, तर याच्यामध्ये मी लाडकी बहीण आहे. पण याच्या आधी प्रेयसी म्हणा किंवा पेशंट, एक ते डॉक्टर असतात, मी पेशंट असते. एकामध्ये तर तुला पाहते रे झीचीच serial होती, त्यामध्ये मी वहिनी होते. पण ते मतलब he is a wonderful actor, हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती, is a brilliant actor. पण ते किती वर्सटाईल आहेत हे आपल्याला समोरून जेव्हा बघायला मिळतं आणि तेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात की हे असं काय करतात की हे हा भाऊ पण वाटू शकतो, हा लवर पण वाटू शकतो. सो हे खूप शिकण्यासारखं आहे आणि मला I am very excited आणि मजा येते आता काम करायला की आता I am looking forward to work with him again, म्हणजे आफ्टर this project. So मजा येते
पण या बहिणीचं समीर दादावर खूप जास्त प्रेम आहे.
खूपच जास्त, कारण अधिरा आहेच अशी की शी is obsessed, म्हणजे when it comes to love, when it comes to love towards her siblings.
येस.
So तर पण तिचं जास्त प्रेम म्हणजे भावावरती आहे, समरदादाबरोबर, ज्याला ती पिंट्या दादा असं म्हणते. कारण अशी काहीतरी घटना घडते लहानपणी की ज्यामुळे तिचे बाबा नसतात अधिराचे, तर सगळे हट्ट लाड हे समरदादाने म्हणजे पिंट्या दादाने पूर्ण केलेत आणि त्यालाही ही त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
तर अधिराला सुद्धा तो खूप जवळचा आहे आणि तिला असं वाटतं की हा माझा आहे. म्हणजे तिचं एक ऑब्सेशन आहे प्रत्येक बाबतीत. जसं तिचं रो बरोबर, ज्याला मी रोहनला रो म्हणते, सो रोबद्दल ऑब्सेशन आहे, हे तिचं दोघांसाठी पण आहे.
पण भावाबद्दल आता खूप जास्त तारीफ केली ना, आता बहिणीची पण तारीफ व्हायलाच पाहिजे ना.
100%. पहिले तर मी ॲडीबद्दल म्हणेल, अधिरा, जिच्यासोबत मी स्क्रीन शेअर करणार आहे. सो माझं आणि अधिराचं रिलेशन एकदम जसं जसं हिचं कॅरेक्टर एकदम रिच किंवा स्पॉइल्ड ब्रॅट तसं आहे, तसं हे रोहनचं नाही आहे. रोहन एकदम साधा घरातला मिडल क्लास टिपिकल फॅमिलीतला मुलगा आहे, जो खूप प्रेशरमध्ये ॲक्च्युली की तो कसं अधिराला मॅनेज करेल या घरामध्ये किंवा अधिरा कशी फिट होईल आपल्या घरात, हा सगळ्याचा विषय तो जेव्हा त्याच्या ताईशी बोलतो तेव्हा ताई is the only one जी त्याला मागून धीर देत असते. जसं हिचा समरदादा हिच्यावर खूप प्रेम करतो, तशीच माझी नंदूताईसुद्धा माझ्यावर खूप प्रेम करते. तुम्हाला ते सिरियलमध्ये कळेलच बॉन्डिंग आमचं कसं आहे, सतत बॅक करणं. वेरॅज जसं आता सुबोध सरांच्याबद्दल हिनी सांगितलं, तसंच मी तेजश्री ताईबद्दल सांगेन की तीसुद्धा ऑफ स्क्रीन माझ्यासोबत खूप छान आमचं बॉन्डिंग झालं आहे.
येस.
अवघ्या काही एक 2 आठवडे 3 आठवडेच झालेत आमचे शूट सुरू होऊन, बट स्टील या 2-3 आठवड्यातच आम्ही इतकं छान बॉन्ड शेअर केलं आहे. जसं की आम्ही सीनमध्ये ती काही सांगते मला की हे असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं. वेअर एक्सपिरियन्स मॅटर्स, म्हणजे तिच्या एक्सपिरियन्समुळेच ती ती जे काम करते ते काम करते. त्यामुळे ते कुठेतरी मी असं घेण्याचा प्रयत्न करतो की काही घेऊ शकतो मी सीनमध्ये, ज्यांनी सीन छान वाटेल आणि अर्थातच ऑडियन्स तुम्हाला छान वाटतीलच आमचे सगळ्यांचे सीन्स. सो हे असं ओव्हरऑल कॅरेक्टर आहे जे ॲट the end लेडीजचं ऐकतं, म्हणजे अधिरा आणि ताई बस.
अरे हे खऱ्या आयुष्यात पण असंच असतं.
एक्झॅक्टली, हेच सांगते.
हा म्हणजे नो डाऊट.
पण एक खरं सांग रोहन म्हणून की श्रीमंत मुलगी जेव्हा गर्लफ्रेंड बनते तेव्हा खर्च जास्त वाढतो,
उलट कमी होतो, खर्च कमी होतो,
कमी होतो?
कारण मीच करते ना.
कारण गर्लफ्रेंडच आहे. आता एवढ्या ताजमध्ये जे हिच्या फॅमिलीनी अनाऊन्समेंटची हे ठेवली आहे ते सरपोतदार फॅमिलीला जमलंच नसतं. आम्ही ताज नाही कुठल्या तरी साध्या हॉटेलमध्येच हे सगळं मॅनेज केलं असतं. पण
आणि ते फक्त अटेंड करायला आले. तुम्ही फक्त अटेंड करायला.
हो, आम्ही फक्त अटेंड we have.
येस. पण आता तू घरच्यांना मॅनेज करणार आहेस बोललीस, तर काय काय मॅनेज करणार आहेस, कसं कसं मॅनेज करणार? त्याच्या घरी तर नोकर पण नसतील, जे आता मला या फॅमिलीत दादा तर तुला काम करू देत नसेल, तिथे जाऊन तर सगळं काम करावं लागेल.
मला सगळ्यात जास्त नेल्सची काळजी हिच्या, भांडी घासताना प्रॉब्लेम होईल.
मला अशी भीती आहे की
हॅलो, भांडी, what भांडी?
आमच्या घरात भांडी घासावे लागतात, तुला नाही माहीत.
रोहनला हे करावं लागतं की काय?
हे मला आधी नाही सांगितलंस तू.
ते ऑडियन्सला कळेल.
मेड लावायची ऑफकोर्स. म्हणजे एकतर ऑफकोर्स मी हो माझ्यासाठी काही करावं.
सो रोहनला हे करावं लागेल का तुझ्यासाठी?
म्हणजे मी तर म्हणेन की ह्यानेही नाही करावं. त्यांनी आम्ही मेड आणि हेल्प्सना ठेवावं आणि ते सगळं करतील मॅनेज.
हां, लग्नानंतर खर्च नक्कीच वाढणार आहे, आता नाही वाढणार.
हू केअर्स, माझ्याकडे खूप पैसे आहे. <laughs>
येस. पण मला सांग, ह्याच्या घरच्यांशी बॉन्डिंग आता जसे प्रोमोमध्ये शूट झालं किंवा लग्नाचा तो सीन आहे जो प्रोमोमधला आहे, मला त्यामागची एक गोष्ट किंवा काहीतरी किस्सा असेल, कारण लग्न म्हटल्यावर किस्सा असतो, तर तुमच्या या लग्नाच्या शूटचा काय किस्सा आहे तो जाणून घ्यायचा आहे.
आमचं ॲक्च्युली हे प्रोमो शूट होतं आणि तेवढ्यापुरतंच ते लग्न होतं. अदरवाईज लग्नाचं अजून म्हणजे माहीत नाही होणार आहे, नाही होणार आहे, केव्हा, कधी.
पण प्रोमोच्याच दिवशी आम्ही भेटलो आणि
आणि डायरेक्ट लग्नाच्या.
डायरेक्ट लग्न <laughs> पहिल्याच दिवशी.
डायरेक्ट लग्न, डायरेक्ट लग्न. सो अजून आम्ही तिथपर्यंत पोहोचलो नाही आहेत शूट करताना पण, किंवा अजून माहितीही नाही आहे की पुढे काय स्टोरी आहे. पण त्या दिवशी एकतर खूप धमाल होती, सकाळपासून खूप खायला येत होतं <laughs> आणि पहिल्यांदा आम्ही भेटलो, म्हटलं ओ अच्छा ओके हाय वगैरे वगैरे झालं. सेम मॅचिंग कपडे होते, त्यामुळे मजा येणार होती माहिती आहे. पण my lehenga was too heavy आणि त्याच्यावर एक चोकर आला होता मोठाच्या मोठा.
हो.
तर मला माहिती होतं, स्क्रिप्ट आली होती की रो विचारतो, म्हणजे रो हातात हात मागतो, मी हात पुढे करते आणि देते. पण जेव्हा मी तो हार घातला, नेकलेस घातला, तर मी खाली बघू शकत नव्हते. सो मला असं झालं, अरे मी खाली कसं बघणार, किंवा मला काय करायचं झालं तर मी काय करणार. सो मी हे टीमला सांगितलं, मग टीमनी पटपट पळापळ पळापळ केली आणि दुसरा हार मागवला.
हो.
सो हे मला अगदीच लक्षात राहणार आहे. It was very funny. म्हटलं की ठीक आहे मी करू शकते, फक्त मला असं वगैरे करावं लागेल. <laughs> सो
येस. पण मला सांग, तुझी पहिली भेट कशी होती हिच्याशी? जेव्हा पहिल्यांदा भेटलं तेव्हा फर्स्ट इम्प्रेशन काय पडलेलं?
नाही, अर्थात मला ही अधिरासारखीच वाटली की एकदम परफेक्ट येणं. अरे as in attire wise, attire perfection wise असं नाही.
Perfection.
खऱ्यामध्ये ती खूप स्वीट आहे, ती छान सगळ्यांचं समजून घेते. जसं अधिरा समजून घेत नाही, हिला खूप फिल्टर आहे, अधिराला जराही फिल्टर नाही. हे खूप वेग ॲज इन म्हणजे अरे not in that way यार, म्हणजे ही she knows how to speak, how to behave, हे सगळं. आणि प्रोमोचा किस्सा म्हणजे माझा फेटा जो होता तो म्हणजे आम्ही पूर्ण प्रोमो जे ऑलमोस्ट पूर्ण दिवस शूट केला आम्ही, जसं पूर्ण वेळ तो जो फेटा घालून मी होतो आणि नंतर तो फेटा काढला तेव्हा जे किस्सा नाही पण ते एक सॅटिस्फॅक्शन किंवा असं रिलॅक्सेशन जे वाटलं ते खूप नेक्स्ट लेवल होतं, कारण की पूर्ण दिवस तो असा टाईट फेटा घालून होतो मी म्हणून.
बापरे!
फेट्याचे मार्क्स पण असतील ना नेक्स्ट डे पर्यंत?
हो, फेटाचे प्रॉपर असे मार्क्स आलेले असे मला. हो ते.
पण मला असं माहितीये की तुम्ही तुमच्यासोबत बहीण भावांचंही लग्न तुमच्या लावताय, सो याबद्दल प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे जाता जाता तुम्हाला?
माझं माझ्या भावावरती प्रचंड जीव आहे, पिंट्या दादावर. तर ऑफकोर्स मलाही वाटतं की छान मुलीबरोबर त्याने लग्न तर करावं.
Yes.
पण माझं एक स्वतःचं एक वेगळं ऑब्सेशन पण आहे. मला असं वाटतं की ती चांगलीच परफेक्ट मुलगी असली पाहिजे. पण ते लग्न काय होतंय, नाही होतंय, यासाठी तुम्हाला मालिका बघावी लागणार आहे, जी येणार आहे 11 ऑगस्टपासून संध्याकाळी 7:30 वाजता झी मराठीवरती.
Yes, so thank you so much आणि कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा आणि all the very best.
Thank you. Thank you Neelam, thank you.
Thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.